आता सध्याचा काळ असा आलाय, मुलगी कोणाला नको आहे ना. म्हणून बघा, मुलगी नसेल तर मुलगा कुठून होणार, सगळ्यांना माहिती आहे. पण मुलगा मुलगाच पाहिजे, मुलगी नको. म्हणून त्या चाचण्या बंद केल्या झाली. आता सगळे अगोदरच रिपोर्ट करून तपासायचे आणि मुलगा असला तरच ठेवायचा. म्हणून आज किती बघा लोकसंख्या मुलींची कमी आहे आणि मुलांची वाढली. काही चाळीस टक्के मुलं अशीच आहेत, त्यांचा काय. म्हणून थोडासा विचार करायला पाहिजे नाही का. बघा, नको भेदभावान नको भेदभावान, मुलगी वाढवू प्रेमान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान, मुलगी मुलगा समान आहे देवाचं वरदान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. नको भेदभावान, नको भेदभावान, मुलगी वाढवू प्रेमान, नको भेदभावान, मुलगी वाढवू प्रेमान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान, समान हक्क दिला आहे ना. काय कमी आहे हो, ती पण तेवढंच कमवते. मुलगा एक वेळ बापाला विचारणार नाही, पण मुली खरोखरच धावत येणार. बाप आजारी पडतो तर आई आजारी पडो, पहिली कोण येणार, ती मुलगी येणार. म्हणून मुलगी बचाव करा, बरोबर ना. मुलगी पाहिजे, मुलगीशिवाय संसारच नाही. दोन संसाराची शान आहे मुलगी, आहे की नाही, सासर आणि माहेर. म्हणून म्हणतो, पहिली बेटी धनाची बेटी, म्हातारपणीची काठी, म्हातारपणीची काठी, म्हातारपणीची काठी. पहिली बेटी धनाची बेटी, म्हातारपणीची काठी, म्हातारपणीची काठी, म्हातारपणीची काठी. हेच लागता याद येता, धावेल ती बापासाठी, धावेल ती बापासाठी, घास भरविल प्रेमान. बघा, जेव्हा बाप म्हातारा होतो त्यावेळेला मुलगा नसतो जवळ. अमेरिकेत असेल, कुठे असेल, काय असेल, तिकडनं सांगणार काय करूचं आहे ते करून. हा आहे ना, अशीच परिस्थिती आली ना आता. तो सांगतो तिकडनं, इंदुरकर महाराज सांगतात आणि आज पुढच्या वेळेला आता पॅकेज देणार, सगळं काय तुम्हीच करा, तुमचं काय असेल ते सांगा, आम्ही ते पाठवून देतो. हा, आणि तशी झालेली पण आहे का डॉक्टरची का, त्यामुळं सरांना माहिती असेल. हा, म्हणून म्हणतो ज्या वेळेला प्रसंग वाईट प्रसंग येतो त्यावेळेला आपली मुली धावत पहिली येते आणि ती प्रेमाचा घास भरवते. मुलगा जवळ असला तरी विचारत नाही, अशी कंडिशन आहे. म्हणून मुलगी सगळ्यात श्रेष्ठ आहे असं म्हणतात आणि म्हटलंच जाईल. मुलगी नसेल तर आई कुठून होणार, बहीण कुठे कुठून होणार? म्हणून मुलगीच पाहिजे, प्रथम मुलगी. पूर्वीचा काळ होता कोण नाकातून केसातून मुलं व्हायची नाही हो, आहे ना, ऋषी मुलींचा काळ गेला तो, त्याने अशीच मुलं तयार केली, पण तो काळ आता नाही आहे. हा, म्हणून म्हणतो घास भरविल प्रेमान, घास भरविल प्रेमान, अश्रू पुसे आनंदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. आहे देवाचं वरदान. राणी झाशीची लक्ष्मीबाई, जिजामाता निरामाई. राणी झाशीची लक्ष्मीबाई, जिजामाता निरामाई. गोड गळ्याच्या कोकिळा, मुजा त्या लता ताई. उंच आकाशी भरारी हो. बघा, राणी झाशीची राणी, तिचे काय विचार होते नाही का? जेव्हा माणूस जन्म घेतो तेव्हा काहीतरी आपण ह्या भूमीचा देणं लागतो. झाशीच्या राणीने काय बघितलं स्वप्न, की आपला मुलगा असा व्हावा की स्वराज्य घडवून निर्माण केलं पाहिजे.
आता शिवाजी महाराजांचा बराच काय भजनात सांगतात नाही काय, पण त्यांचा एक जर गुण आपण घेतला ना तर बस सांगून काय होता काय. कोणतरी शिवाजी महाराजांचा सांगितलं की तिकडनं नोट आणून देतो, शंभर रुपये द्या, तिकडनं आला दोनशे रुपये घेऊन, याच्यासाठी सगळं सांगतात, व्हॉट्सअपवर तर सगळं असतात. म्हणून कसं आहे, जर आपण त्याच्यातलं घेतलं नाही काय तर दुसऱ्याला सांगू नये, बरोबर ना? दुसऱ्याला जेव्हा आपण ज्ञान देतो तेव्हा आपण काहीतरी त्याच्यातलं बोध घेतला पाहिजे, तरच आपण दुसऱ्याला सांगायला पाहिजे. आता झाशीची राणी, झाशीची शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजेत, पण झाशीची राणी कुठे आहे? झाशीची राणी यायला पाहिजे, त्यावेळेला शिवाजी महाराज जन्माला येतील ना, आणि तिच्यासारखे विचार पाहिजे. त्यावेळेला तिला डोळे कसे लागायचे, फेरफटका मारायचा, तलवारी लढाई करायची, घोड्यावर स्वार व्हायचं. आणि आता कसले नाही ना, सगळ्यांना माहिती आहे. म्हणून म्हणतो जिजाऊ, हा तेच तेच. आता आमच्या लताताई सुद्धा कोकिळा, ज्ञान कोकिळा, आणि आम्ही त्यांची गाणी गायला जातो भजनामध्ये. बघा हो, किती चांगले वाटतात, हा किती चांगले वाटतात. दिदीताईंची जर गाणी आम्ही गायलो तर ते सर शोभा येईल का आम्हाला त्याच्या गाण्याला? त्यांच्यापेक्षा त्यांची कॅसेट आहे का घरी, मंत्रमुग्ध होऊन जाणार. या भजनी कोणतं काय ऐकताय? हा बस त्यांचं ओरिजिनल गाणं आहे का, खरोखरच शांती लागेल जीवाला त्यांचं ऐकून गाणं. हा सांगायचा तात्पर्य होता एवढाच की बाई कुठे कमी पडली, बरोबर ना? जे आपण या मुलांचा लहान बालकाचा हत्या करतो, मग स्त्री कुठे कमी आहे हे मला या गजरातून सांगायचं आहे, बाकी काय नाही. हा उंच आकाशी भरारी, उंच आकाशी भरारी, पुढे उंच आकाशी भरारी, पुढे कल्पनाचे यान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान, मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. किती शिकून मोठा झाला, विचारी वागसी कशाला,
विचारी वागती कशाला, विचारी वागती कशाला,
पाहू दे सुंदर जग हे, गर्भातील येऊल्या जीवाला,
गर्भातील इवल्या जीवाला, गर्भातील इवल्या जीवाला.
लक्ष्मी येईल रूपान, हो, लक्ष्मी येईल रूपान, मग गाशील गुणगान.
मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान.
माझा सलाम श्री शक्तीला, जन्मदात्या त्या मातेला.
जन्मदाता त्या मातेला, जन्मदाता त्या मातेला.
माझा सलाम श्री शक्तीला, जन्मदात्या त्या मातेला.
जन्मदाता त्या मातेला, जन्मदाता त्या मातेला.
कोटी जन्म मिळावा तिच्या मागणे भगवंताला.
मागणे भगवंताला, मागणे भगवंताला.
करी नारीचा सन्मान, करी नारीचा सन्मान, भजनी सांगे नारायण.
मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान.
नको भेद भावान, हो,
नको भेद भावान,
मुलगी वाढवू प्रेमान.
मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान. मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान.
मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान.
मुलगा मुलगी समान आहे देवाचं वरदान.
दीक्षित सरांकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.